बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण अडतीसावे. आबा गावी आला तेव्हा त्याच्या मनात काय आलं कुणास ठाऊक. मला कोल्हापूर बघायला घेऊन गेला. जित्तीच्या ओढ्याकाठी गाडी तळ होता. तिथनं उगवतीला शाहूपुरी ही गुळाची पेठ. मी पहिल्यांदाच ती पेठ बघितली आणि डोळे चक्रावून गेले. जिकडे बघील तिकडे गुळांच्या ढेपांच्या ढेप थप्प्याच थप्प्या लागलेल्या. सगळीकडे गुळाचा खमंग वास सुटलेला. गुळाखाली टाकल्या चिपाडांचा थोडा कुबट वास येत असलेला. त्या गुळाच्या थप्प्या बघून माझा जीव दडपून गेला. सगळ्या गुळाच्या वखारी इथून तिथून पसरलेल्या. त्यांना अडत दुकानं म्हणत. साऱ्या वखारी गुळानं गच्च भरलेल्या होत्या. बाहेरच्या सोप्यात पांढऱ्या धोट तक्क्या गाद्यांच्या पेढ्या होत्या. गुळाच्या थप्प्यातून गाडी जाण्यापुरती वाट असायची. ढेपांना सावली मिळावी म्हणून वखारींच्या दारात मांडव घातलेले. सगळी माणसांची वर्दळ. गावागावाकडून गूळ घेऊन आल्या गाड्यांची ही गर्दी. तिथल्या तिथं गूळ ओढणाऱ्या बैलगाड्यांची दाटी भरलेली. ढेपा उतरणारे हमाल, डोक्यावरून इकडून तिकडे ढेपा नेणाऱ्या हमाल स्त्रियांची त्यातच भर. सगळी हमालांची, गाड्यांची आणि ढेपांच्या थप्प्यांची दाटीच दाटी. गल्लीच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत पसरलेले मांडव, पांढऱ्या धोट पेढ्या बघून मला काहीच्या बाहीच वाटलं. मी बावरत बावरतच आबाच्या मागणं एका वखारीत शिरलो. आत केवढी मोठी वखार, ढेप्यांच्या थप्प्याने गच्च भरलेली. लांब रुंद वखार पार मागल्या गल्लीपर्यंत पसरलेली. दोन्ही बाजूला दोन पेढ्या होत्या. एका पेढीवर एक जाडजूड चष्मा घातलेला कोटवाला मालकासारखा बसलेला. पुढं दोन धोतरवाली काळ्या टोप्या घातलेली माणसं पुढ्यातल्या डेस्कवर वह्यात लिहिण्यात गुंतलेली होती. दुसऱ्या पेढीवर तशीच माणसं लिहित बसलेली. त्यांना दिवाणजी म्हणत असं आबानं सांगितलं. पेटीवर बसला पांढरी धोट टोपी, धोतर शर्ट आणि तसाच कोट घातलेला निम्म्या वयाचा गोराचा उंचेला भारदस्त माणूस हा मालक असावा असं मला वाटलं. ते खरंच होतं. त्यांना अण्णा म्हणत आणि दुसऱ्या पिढीवरच्या माणसाला शेठ म्हणत. आबाच्या मागणं त्या थप्प्यांच्या दाटीतनं मागं मागं गेलो. तिथं चौक होता. त्याच्याही मागं पाठीमागच्या गच्चीला लागून एक छोटी खोली होती. तिथं सारी अडचण होती. ढेपा बांधायला लागणारा काथ्या किलतानं तिथं पडली होती.
त्या चिलटणीतच चूल होती, भांडी होती, जेवणाची पोटगी होती. आबांना गावाकडनं आणलेलं पोटगीचं गाठोडं तिथंच ठेवलं. घरातून आणलेली भाकरी सोडली. म्हणाला, भाकरी खाऊन घे, भूक लागली असेल. खाल्लंस की इथंच पड. मी आबाला म्हणालो, तात्या कुठं दिसत नाही? गेला असेल ढेपा उतरायला. म्या बी जातो, तू बस. आबानं मला सांगत कपडं बदलली, दंडकं घातलं, डोक्याला रुमाल बांधला आणि बाहेर पडला. मोकळ्या चाकळ्या रानमळात उंडारणाऱ्या मला त्या अडगळीच्या खोलीत कोंडल्यासारखं झालं. सारं अनोळखी आणि परकं होतं. मी अंग चोरत बाहेर आलो. मागल्या गल्लीत डोकावलो तर तिथंही ढेपांच्या थप्प्याच थप्प्या. गुळाच्या गाड्यांचे येणा जाणं मी उंबऱ्यातून वाकून पाहिलं. तेवढ्यात मागून आवाज आला, कोण रे तू? मी वळून पाहिलं. एक गोरी पान, उभार तोंडाची, लांब नाकाची, काळ्या डोळ्यांची, पांढऱ्या शुभ्र दातांची, उलटा पदर घेतलेली, भरीव पिंडाची उंचशी बाई. मी घाबरलो. मी चौकटला धरून उभा राहिलो. परत ती बाई म्हणाली, कोण तू? आबा संग आलोय. आबाच्या गावचा? हो भाऊ. मी चाचरत म्हणालो. आबाचा भाऊ? केव्हा आलायस? मघाशी. आणि आबा रे? ढेपा उतरायला गेलाय. घरी कोण कोण रे? सारीच. मी असं म्हटल्यावर ती देखणी बाई हसली. किती छान दिसत होती हसताना. तीच म्हणाली, शाळेला जातोस? हो. कितवीत आहेस? नववी पास झालो. होय? मार्क किती पडले रे? ऐंशी टक्के. हुशार आहेस की, खूप शिक हं? आबासारखा होऊ नकोस. तिला काय वाटलं कुणास ठाऊक. ती घरात गेली. ती तिथंच आबाच्या खोलीसमोर चौकाच्या पलीकडे राहत होती. तिनं मला पिठीचा लाडू दिला. म्हणाली, खा. मी तो लाडू हातात घेतला. त्या अडगळीच्या खोलीत गेलो. तिथं बसून लाडू खाल्ला. किती गोड होता. ती गोड स्वभावाची बाई नजरेसमोरून जात नव्हती.
शिकावंसं वाटत राहिलं. खोलीत एकट्याला करमेना म्हणून बाहेर आबाकडे जावं वाटलं. थप्प्यांच्या चिलटणीतून बिचकत बिचकत पुढे गेलो. बाहेर आबा ढेपांची थप्पी लावित होता. तात्या गुळाच्या गाडीतल्या ढेपा आबांकडे देत होता. मागं तीन चार गुळाच्या गाड्या उतरण्यासाठी उभ्या होत्या. आबाला बोलायला सवड नव्हती. तात्यानं माझ्याकडं पाहिलं, थोडा हसला, तसाच ढेपा देत राहिला. कोणालाही बोलायला सवड नव्हती. दोघंही घाम्याघूम झाले होते. घामानं निथळत होते. लवकर लवकर उतरण्यासाठी गाडीवान तगादा लावित होते. हे चित्र सगळ्या वखारीतून दिसत होतं. तेवढ्यात पिढीवरनं मालक आला आणि म्हणाला, उद्या सौदा होणार आहे, ढेपा गट करून लावायला हव्यात. थप्पी लावताना आबानं मानेनच बरं असं म्हटलं. हे मालक एका पिढीचे, त्यांना अण्णा म्हणत. मूळ नाव पंडितराव. त्यांचं मूळ गाव सांगरूळ, तिथले कोष्टी घराण्यातले. त्यांच्या वखारला सांगरुळकरांची वखार म्हणत. दुसऱ्या पिढीचे मालक त्यांना शेटजी म्हणत. त्यांचं नाव शांतीलाल गुजर. त्यांच्या वखारला गुजराची वखार म्हणत. मला लाडू दिली ती देखणी बाई या ढेरपोट्या गुजराचीच बायको. जोडा विरूप वाटत होता. आबा तात्या दोन्ही पेढ्या सांभाळीत होते. त्यांना जरासुद्धा फुरसत नव्हती. सांज व्हायला आली तरी गाड्यांना खंड नव्हता, हाताना विसावा नव्हता. एकदम सगळीकडं लाईटी लागल्या. मी लाईट्या पहिल्यांदा बघित होतो. तो एवढ्या एवढ्या काच गोळ्यातला उजेड आ वासून बघत राहिलो. जिकडं तिकडं लाईटीच लाईटी, झगझगीत सारं शहर म्हणजे न्यारच सगळं. नाहीतर आमचा गाव रॉकेलचं काजळी धरलेलं दिवं, अंधारा परिसा प्रकाश बरा एवढंच. बराच उशीर झाला. गाड्या उतरायच्या झाल्या. आबा मला घेऊन खोलीत आला. हातपाय धुतलं, चुलीवर भात ठेवला. आबा दमून गेला होता. हात भगभगत होते. त्यानं हातापायाला तेल लावलं. चुलीच्या चिपाडाचा जाळ सारून मागल्या किस्तानाला टेकून विसावणार एवढ्यात तात्या आला आणि म्हणाला, कंदूरच्या गाड्या आल्यात. तात्याला जराही उसण नव्हती. दोघं तसेच निघून गेले. मला भात करण्याची सवय होती. मी भाताकडे लक्ष दिलं. उशीर झाल्यानं माझ्या डोळ्यावर झापड आली होती. मी कसा तरी भात उतरून ठेवला आणि तिथल्या कात्यावर आडवा झालो. तसाच डोळा लागला. आबा तात्या केव्हा आले कळलं नाही. गावाकडच्या झुणका भाकरी होत्याच. ते केव्हा जेवले, केव्हा झोपले, मी केव्हा कुठं झोपलो ते माझ्या डोळ्यावरच्या तारेमुळं ध्यानातही आलं नाही.
केव्हा तरी मध्यान रात्री गुळाच्या गाड्या आल्या होत्या. आबा तात्याला झोप टाकून उठावं लागलं होतं. लांबच्या खेड्यापाड्यातल्या गाड्या केव्हाही येत, त्या उतराव्या लागत, त्याला काळ वेळ नसे. आबा तात्या असल्या कामानं चिंबून जात. आल्यापासून माझी तात्यांची थोडीशीही सरळ भेट झाली नव्हती. सकाळीही ते केव्हा तरी लवकर उठले होते. दोन्ही पेढ्या झाडून नीट लावित होते. आम्ही रात्री बाहेरच्या मांडवात किस्तानं टाकून ढेपांच्या थप्प्यांच्या कुशीत झोपलो होतो. मी उठून खोलीत आलो तर आबानं भात आमटी करून ठेवली होती. बाहेरची झाडलोट करण्यात गुंतून गेला होता. तात्या म्हैशीच्या कट्यावर गेला होता. तिथं ताजं ताजं दूध पिऊन दुसऱ्या वखारी जाणार होता. अजूनही तात्याशी मला बोलता आलं नव्हतं. सौदा येणार म्हणून सारं ठाकठीक करून ठेवलं होतं. पेढ्यावरचे दिवाणजी लवकर आले होते. गुजरातचे शेठजी कोट घालून पेटीवर आले होते. सांगळूरकर अण्णा केव्हाच येऊन गुळाच्या थप्प्या बरोबर लावल्यात का नाही ते पाहत होते. कंदार कसदार पिवळ्या धमक रंगाच्या ढेपांच्या थप्प्या निराळ्या, सरस निरस बघून लावल्या मध्यम दमाच्या थप्प्या वेगळ्या. अण्णा अजूनही एखादी ढेप इकडची तिकडे करायला लावीत. सौदा म्हणजे आई केव्हा तरी वर्षातून धुलवडीला मटण करायची, त्यावेळी दुकानातून खोबरं जिरं आणायला लावायची. नाहीतर आकाडीच्या वेळेला कडणात वाटून घालायला लागणारं जिन्नस म्हणजे सौदा, अशी माझी समजूत. सौदा येणार म्हणून केवढी धांदल चालली होती. हा सौदा म्हणजे काय मला कळत नव्हतं. मी उत्सुकतेनं सगळं निहाळत होतो. एवढ्यात गल्लीच्या कोपऱ्यातून एक पांढऱ्या धोट कापडांचा एक घोळका गल्लीत शिरताना दिसला. मोठमोठ्याने तिथं बोलत होते. मला वाटलं कसलं तरी भांडण चाललंय, पण तेवढ्यात दिवाणजी म्हणाले, सौदा आला. दंग्यासारखं बोलणारी ती माणसं वखारीच्या ढेपाजवळ आली. पांढरे धोट कापडं घातलेले, हातात लांबडे चाकू घेतलेले लोक पाहून मला भीती वाटली. असला कसला सौदा असं मला वाटून गेलं. तीस चाळीस शेठ लोकांचा घोळका ढेपांभोवती गोळा झाला. कुणी कुणी हातातला चाकू ढेपेत मारीत, गुळाचा टवका काढीत, तो बोटानं चाचपून पाहत. कुणी एखादा कण तोंडात टाकी. चांगल्या गोलाईदार ढेपावर चाकू मारून ढेपा बेरूप करून टाकीत होते. आमच्यासारख्यानं गुऱ्हाळावर ढेपेला नुसता हात लावला तरी शेतकरी रागावे, पण इथे तर ढेपांचे रोख ठोक टवके उडवीत होते. तिन्ही चारी दिवाणजी वह्या हातात घेऊन आले आणि अण्णा म्हणाले, सौदा सुरू करायचा का? साऱ्याने होकार भरला. अण्णा गुळाच्या थप्पीवर चढले आणि म्हणाले, दोनशे रुपये. बोली चालू झाल्या. दोनशे दहा.
दोनशे पंचवीस, दोनशे तीस. घोळक्यातले शेठ लोक आपापल्या अंदाजाप्रमाणे बोली बोलत होते. आवाज थांबत मग अण्णा म्हणत, दोनशे तीस एक वार, दोनशे तीस दोन वार. मधूनच आवाज येई, दोनशे पन्नास. परत अण्णा लिलावाची बोली बोलत, दोनशे पन्नास एक वार, दोन वार. कुणी बोली बोलते का ते पाहून शेवटी म्हणत, दोनशे पन्नास तीन वार. मग तो थप्पीचा गुळ शेवटच्या बोलिवल्याचा होईल. साऱ्या थप्प्यांचा लिलाव होई. सौदा पुढच्या वकारीत जाई. एका क्षणात शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या कष्टाचं मोल ठरलं जाई. रस्त्यावरच्या पडलेल्या अनाथासारखा या गुळाची स्थिती बनली होती. कुणीही यावं, टपली मारून जावं, चाकू घुसवावा, विचारणारं कोण नव्हतं. सौदा संपतो न संपतो एवढ्यात वजन काटा उभा राहिला. तिकडचा एक दिवाणजी इकडचा एक दिवाणजी हातात वह्या घेऊन तयार झाले. मापाडी मापायला बसला. मापलेल्या ढेपा किलतानाला शिवायला किलतान सुतळ्या दाबण घेऊन शिलाईदार हमाल हजर झाले. शिवलेल्या ढेपा या वकारीतून त्या वकारीत डोकीवरून न्यायला हमाल बायांचा ताफा येऊन ठेपला. हिरव्या शाईनं किस्तानावर नंबर टाकायला रंगवाले आपलं काम करू लागले. सौदा पुढं पुढं सरकत होता. काही गुळकरी शेतकरी उत्सुकतेनं होणाऱ्या या लिलावाकडं पाहत होते. गुळाला दर येईल का या चिंतेत होते. त्यांच्या वर्षभराच्या कष्टाचा लिलाव मन मानेल तसा व्यापारी करत होते. त्याच्या सुखदुःखांचं विवंचनेचं सोयर सुतक अडत्याला नव्हतं की गुजर शेटजींना नव्हतं. त्याच्या कष्टावर हजारो रुपये मिळवून आपल्या पेढ्या सजवीत होते. व्यापारी व्यापार वाढवीत होते. आबा तात्यासारखे हमाल एवढ्या तेवढ्या मिळणाऱ्या हमालीवर कसं तरी पोटाचे गुजराण करीत होते. मरणगिळीत राबत होते. तोलाईदार, मापाडी, माथाडी, शिलाईदार, दिवाणजी, डोकीवरून ढेपा नेणाऱ्या बाया, गाडीवान यांच्या वर्दळी चालूच होत्या. सौदा या साऱ्यावर हुकूमत चालवीत पुढं पुढं सरकत चालला होता. यातूनच चिपाडं जळण्यासाठी गोळा करणाऱ्या भिकारी बाया, बैलांचं शेण गोळा करायला धावणाऱ्या गरीब बाया बापड्या, पडलेला गूळ वेचणारी भिकारी पोरं पोरी, पैसे मागायला येणारी आंधळी पांगळी यांची चित्र सर्रास दिसत होती. या साऱ्यात गुळाच्या ढेपा उतरणारे चढवणारे आबा तात्यांसारखे हमाल पार घाम्या घुम होऊन कामाला झटीला येत होते.
बिचाऱ्यांना वेळेवर भाकरी तुकडा खाता येत नव्हता. चिपाड झालेल्या त्या पोटाला तिडा देऊन काम रेटीत होते. मला कोल्हापूर दाखवायला आणला होता हे खरं, पण कोल्हापूर दाखवायला, एखादा सिनेमा दाखवायला आबाला वेळ नव्हता. माझ्याशी क्षणभर बोलायलाही फुरसत मिळत नव्हती. माझी मी त्यांचं कष्ट बघून गप्पगार झालो होतो. हात धुताना मी तात्याचे तळहात पाहिले. लाल भडक झाले होते. रक्तलाल तळवे बघून मला दुःख झालं. एक क्षण उसंत नव्हती. राबायचं राबायचं, मिळेल त्या पैशावर पोट पाणी भागवायचं, उरलं सुरलं तर गावाकडच्या संसाराला पाठवायचं. सांगरुळकर वखारीतील सौदा संपला होता. थोडीफार दुपारची विश्रांती मिळाली होती. गाड्या आल्या म्हणून तात्या कसं तरी भरभर जेवला आणि दुसऱ्या वखारीकडे गेला. आबा इथंच थप्प्या लावीत होता. मी पुढच्या मांडवातच बसून पेट न्याहाळीत होतो. एवढ्यात एक हमाल पळत आला. आबाला म्हणाला, आबा आबा उठ, चल चल. काय झालं? नेवरतचनी गाडीवानांचं भांडण चाललंय. आबा काम तसंच टाकून पळत सुटला. मीही मागणं पळत गेलो. बघतो तर पाच सहा गाडीवानांनी तात्याला एरगटलेला. कोणी थप्पीवर चढलंय, कोणी अडून चाबूक मारतंय. तात्या एकटा त्या सर्वांची चाबूक चुकवीत लढतोय असा भयानक प्रसंग होता. आबानं एकाचा चाबूक हिसकला आणि चपाचपा मारीत सुटला. तात्यालाही चेवाला. त्यानं एकाचा चाबूक धरला, हिसकून घेतला. तुंबळ मारामारी सुरू झाली. बघता बघता बाकीच्या वखारीतले हमाल धावत आले. ते आबाच्या बाजूनं झाले. बघ्यांची गर्दी जमली. एवढ्या थप्प्यावर चढून चाबूक मारणाऱ्याच्या पायाखालची ढप्पीच ढासळली. तसा तोही कोसळला. थप्पीखाली सापडला. गाडीवान सापडला, गाडीवान ढेपेखाली सापडला असा आरडा झाला. तशी मारामारी थांबली. आबा तात्यानं त्याला बाहेर काढला. त्याचा पाय चेचला गेला होता. कपाळाला लागलं होतं. त्याला पश्चाताप झाला आणि म्हणाला, माझंच चुकलं, म्या म्या चाबूक उगारायला नको होता. गाडीवान पेटतलाच होता. या वखारीतला गुळ त्या वखारीत ओढणारा. तात्याला त्या वखारीत जायला उशीर झाला. तात्या मुद्दामच उशिरा आला अशी त्याची कल्पना होती. त्या गैरसमजातून त्यानं रागानं तात्याला अपशब्द वापरला होता. त्यातून बाचाबाची झाली. इतर दोन तीन गाडीवान त्याच्या मदतीला आले होते. कळ काढलेला गाडीवानच ढेपांखाली सापडला होता. त्याची चूक त्याला कळली. त्यानंच मिटवामिटवी केली. पण तात्याला विनाकारण चाबकाच्या वादीचे फटकारे कानशिलावर लागले होते. त्याचे वळ दिसत होते. इतरांनाही मार खावा लागला होता.
मीही या प्रकारानं फारच घाबरलो, गांगरून गेलो. तात्याला लागलं म्हणून रडू लागलो, थरथर कापू लागलो. इतर हमालांनी मला जवळ घेतलं तरीही मी थरथर कापत होतो. खूप खूप रडू आलं. आई दादांची आठवण झाली. एवढं लागलेलं आईनं पाहिलं असतं तर तिनं आकांत केला असता. मी मग कोल्हापूर न बघता दुसऱ्या दिवशी गावी जायचा हट्ट धरला. गावची गुळाची गाडी आली होती. त्या गाडीतनं गाव गाठला. आबा तात्यांचं कष्ट, झालेली मारामारी माझ्या डोळ्यांसमोरून हलत नव्हती. मी आबा तात्याचं कष्ट सांगितल्यावर आईच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. आबा तात्या घरासाठी उपासपोटी राबतात, आपणही खूप राबायचं असं मी मनोमनी ठरवलं. घरातली रानातली कामं झटवून करू लागलो. त्यांचं कष्ट आठवलं की भडभडून येत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.